नमस्कार. आता इथे जानकी आणि ऋषिकेश नाश्ता करत असतात आणि बोलत असतात. ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, तू शर्वरीला फोन केला होतास का? त्यांचे रिपोर्ट आले का? दोष कोणाच्यात आहे कळलं का तुला? तेव्हा जानकी मनात म्हणते, हो ऋषिकेश, मला सगळं माहीत आहे दोष कोणाच्यात आहे, पण मी नाही सांगू शकत, कारण विक्रांत भाऊजींनी मला शपथ घातली आहे. तर इकडे आता शर्वरी विक्रांतला बोलत असते, विक्रांत जर दोष माझ्यात असेल ना तर तुझी आई मला घराच्या बाहेर काढेल. तेव्हा लगेच विक्रांत शर्वरीला जवळ घेतो, तिला मिठी मारतो आणि म्हणतो, असं कसं करेल ती, मी असं होऊच देणार नाही. तेव्हा आता इकडे विक्रांतच्या आधीच मालती ही रिपोर्ट आणायला आलेली असते आणि ती हॉस्पिटलमध्ये येते आणि रिसेप्शनिस्टला रिपोर्ट मागते. आता रिसेप्शनिस्ट तिच्याजवळ रिपोर्ट देते. आता मालती तिथेच ते रिपोर्ट बघते आणि तिला ते रिपोर्ट बघून मोठा धक्काच बसतो, कारण दोष हा विक्रांतमध्ये नाही तर शर्वरीमध्ये असतो. ही गोष्ट आता मालतीला समजलेली असते. विक्रांत हा सगळ्यांशी खोटं बोललेला असतो. आता मालतीला खूपच विक्रांतचा आणि शर्वरीचा राग येतो. आता मालती तशीच रागाने घरी येते आणि जोरजोरात हाका मारते, विक्रांत विक्रांत. आता विक्रांत आणि शर्वरी दोघेही बाहेर येतात. आता आईच्या हातात रिपोर्ट बघून विक्रांतला धक्का बसतो. तेव्हा विक्रांत म्हणतो, काय झालं आई? मालती म्हणते, काय झालं? आणि मालती विक्रांतच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली एवढा मोठा आळ स्वतःवर घ्यायची? मी बोलले होते ना की माझ्या मुलाच्यात दोष नसणार म्हणून. काय गे शर्वरी, हा दोष ना
तुझ्यामध्ये आहे, माझ्या मुलाच्यात नाही आहेत. माझा मुलगा तुझ्याशी खोटं बोलला आहे. बघ माझा मुलगा तुझ्यावर किती प्रेम करतो. त्याने दोष स्वतःवर घेतला आणि तुझ्यामध्ये दोष नाही असं सांगितलं. आता शर्वरी रागाने विक्रांतकडे बघत राहते. आता मालती शर्वरीला खूप काही बोलत असते. तेवढ्यात जानकी तिथे येते आणि आता मालती शर्वरीवर जाऊन हात उचलणार, तोच जानकी तिचा हात पकडते आणि तिचा हात झटकून देते आणि म्हणते, मालती काकी काय करताय तुम्ही, हे कळतं की नाही तुम्हाला? अहो तुम्ही हात उचलताय शर्वरी वंशावर, तुमची सून आहे ना ती, सुनेवर सासूने कधी हात उचलायचा नसतो. काय झालं दोष त्यांच्यात असला तर काय प्रॉब्लेम काय आहे? अहो कधी पुरुषाच्यात दोष असतो तर कधी बाईच्यात, म्हणून तुम्ही तिला अशी वागणूक देणार आहात का? तेव्हा मालती म्हणते, हो, मला या घरामध्ये वंशाचा दिवा पाहिजे म्हणजे पाहिजे, मला या घरामध्ये बाळ पाहिजे म्हणजे पाहिजे, त्यासाठी मला विक्रांतचं दुसरं लग्न लावावं लागलं ना तरी चालेल. आता ते ऐकून शर्वरी आणि जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, तुम्ही असं नाही करू शकत, विक्रांत भाऊजींचं प्रेम आहे शर्वरी वंशावर आणि तुम्ही असं नाही करू शकत. आता विक्रांत म्हणतो, आई काय करतेस तू हे, काय बोलतेस तू हे, तुला तरी कळतंय का? अगं मूल होत नाही म्हणून दुसरं लग्न करायचं? अजिबात नाही, मी अजिबात दुसरं लग्न करणार नाही. तेव्हा लगेच मालती बोलते, मी बघते ना आता काय करायचं ते, हिला मी कशी घराच्या बाहेर काढते ना आता तेच बघ. तेव्हा आता विक्रांत, जानकी आणि शर्वरी बघतच राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.